Hello, hi friend, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आणि हो फ्रेंड्स, रिक्वेस्ट आहे की ही जी रेसिपी आहे ना, तर स्किप न करता असाच पुढे कंटिन्यू पाहत राहा. तर आपली रेसिपी स्टार्ट करण्याच्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओजला लाईक करायला विसरू नका आणि जेवढं होईल तेवढं शेअर पण करा. तर मी तुमच्यासाठी एक रोज नवीन छान छान अशी रेसिपी घेऊन येत आहे. तर आजही घेऊन आलेली आहे. तर तुम्ही ओळखलंच असेल की आज मी कोणती रेसिपी बनवत आहे. तर आज मस्त अशी बनवत आहे शंकरपाळी. आणि हो, शंकरपाळी रेसिपी जी आहे ना, तर माझ्या पद्धतीने जर मेजरमेंटने जर बनवली तर तुमची जी शंकरपाळी आहे ना, अजिबात चुकणार नाही, गॅरंटी आहे. आणि हो, व्हिडिओ असाच कंटिन्यू माझ्यासोबत पाहत राहा, म्हणजे कळेल तुम्हाला की मी कशा प्रकारे शंकरपाळी बनवलेली आहे. चला तर मग आपली रेसिपी आता आपण स्टार्ट करूया. इथं मी घेतलेला आहे, पूर्ण घेतलेला आहे, अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. म्हणजे कुठलाही मी दुकानातूनच मागवला होता, म्हणजे अर्धा किलो मापाचा. कारण काय होतं, घरात आपण वाट्या कमी जास्त होतो, त्यासाठी काय करायचे, डायरेक्ट मी काय केले, अर्धा किलो मैदा मागवला होता. मैदा जे आहे तर प्रत्येक वेळेस आपण चाळून घेतो, ह्यावेळेस पण चाळून घेतलेला आहे. आणि काय करायचे, आता तुम्ही पाहिलं असेल की अर्धा किलो मैदा घेतलेला आहे, तर अर्धा किलो तुम्ही म्हणता साखर किती टाकायची, तर साखर मी 1 कप घेतलेली आहे. म्हणजे जवळपास मी म्हणजे गोडच्या प्रमाणे जर कोणाला जर जास्त गोड आवडत असेल तुम्ही काय करा, 1 ग्लास साखर घ्या, म्हणजे पिठी साखर हां. आणि नंतर काय गोड जर कमी हवे असेल तर काय करायचं माहिती आहे का, अर्धा ग्लास पिठी साखर घ्यायची. तिथं मी 1च कप म्हणजे जवळपास आहे ना अर्धा ग्लासच्या थोडंसं वरती मी काय केले, साखर घेतली, पूर्ण व्यवस्थित झालेलं आहे. आणि हो, आता मी काय केलं माहिती का, अर्धा किलोला 1.5 पावशेर इथं मी गावरान तूप घेतले. आणि गावरान तूप जे आहे ना, ते मी काय केले, त्याला मी गरम करून घेतले आणि चांगल्यापैकी गरम करायचे, जेणेकरून आपले ज्या शंकरपाळ्या आहेत ना, ते एकदम खुसखुशीत बनतात. त्यासाठी काय करायचे, गरमच तूप इथं घ्यायचं आहे आणि डायरेक्टली हात <laughs> घालायचा नाहीये. काय करायचंय, गरम ॲड केलं ना आपल्या म्हणजे मैद्यामध्ये, ते काय करायचे, ते चमच्याच्या साहाय्याने एकसारखं करून घ्यायचे, जेणेकरून पीठ काय होतं, थंड होतं. आणि हो, पिठी साखर आणि मैदा आधी त्याच्या आधी काय करायचं, मिश्रण एकसारखं करून घ्यायचं. नंतर त्याच्यामध्ये तूप ॲड करायचे आणि आपल्याला पाण्याचा इथं अजिबात वापर करायचा नाही.
<laughs> आणि तुम्ही म्हणता असाल दूध किती घ्यायचे? दुधाचं प्रमाणही नाहीये. जसं आपल्याला पिठाला लागेल तसंच आपण दूध इथं घेणार आहोत. पण जवळपास माझं 1 वाटी दूध लागलं होतं. तर अंदाज म्हणजे सांगते तसं. पण काय करायचंय, ज्यावेळेस आपण पीठ मळू ना, तर त्यावेळेस आपल्याला कळतंच की हे पीठ आता कशा प्रकारे झालेलं आहे. आणि पीठ काय करायचं, लूज ठेवायचं आहे, तर कडक ठेवायचं नाही. लाटायला खूप मेहनत लागते आणि ज्याच्यामध्ये तूप असतं ना, तर काय होतं माहिती आहे का? म्हणजे ते कडक पीठ नंतर होतं, तर त्यासाठी काय करायचं, पीठ आहे ना लूजच ठेवायचे. मी काय केलंय, थोडं-थोडं जे पिठाचा वापर आहे ना, ते तर मी म्हणजे एकसारखं डायरेक्टली टाकलेलं नाहीये. जसं लागेल ना तशाच पद्धतीने मी काय केले, दूध इथं ॲड करून घेतलेलं आहे. आणि तुम्हाला जर तूप आवडत कोणाकोणाला म्हणजे कसं असतं, की साजूक तूप आवडत नाही, तर तुम्ही इथं डालडा पण घेऊ शकता. आणि तुम्ही इथं पाहत असाल, की पूर्ण असा गोळा तयार करून घेतलाय आणि पीठ कशाप्रकारे लूज आहे ते पण तुम्ही पाहू शकता. आणि तुम्ही म्हणता असाल, की गोळा झालेला नाहीये. हो, असंच आपल्याला पीठ लागतं, जेणेकरून आपल्या ज्या शंकरपाळ्या आहेत ना, खूप खुसखुशीत होतात. आणि तुम्ही तर पाहत आहे आता हे गोळा काय करायचं एका आता हे झाकून ठेवायचे. आता हे असं डायरेक्टली झाकून ठेवू शकत नाही ना. मग काय करायचं, भांडं घ्यायचंय, पातेलं घ्या, काहीही घ्या. तिथं मी घेतलेले एक पातेलं, पातेल्यामध्ये ठेवलेलं आहे. त्याला तूप वगैरे काही लावायची गरज नाही. ऑलरेडी आपण भरपूर तूप टाकलेलं आहे. आता ह्याला झाकून मी काय केले, 10 ते 15 मिनिटासाठी ठेवलं होतं. आता ते चांगलं मुरले गेले. आता मुरल्या गेल्याच्यानंतर मी काय केले, पोलपाटावरती थोडंसं मी मळून घेतले आणि असं काही नाही की त्याचे लेयर आले पाहिजे आणि पीठ मळलं नाही पाहिजे, असं काही नाहीये. थोडंसं म्हणजे मळून घ्यायचं जेणेकरून जे पूर्ण तूप वगैरे आहे ते आणखीन एकसारखं होतं. तर काय करायचं, लाटून घ्यायचे. तुम्ही म्हणता असाल की साईडने चिरा वगैरे पडला, तर चिऱ्याचं काही टेन्शन घेऊ नका. पीठ आहे ना, तर लाटून घ्यायचे आणि थोडीशी जाड ठेवायची. खूप पातळ जर केली तर कडक होतात. त्यासाठी मीडियम आकाराची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. बरं, बरं. तर काय करायचंय, दोन्ही साईड आहे ना, म्हणजे एक काय करायचंय, चौकोनी आकार करून घ्यायचा आहे. त्याची पूर्ण साईडचे काय करायचंय, कट करून घ्यायच्यात. तिथं काय करायचंय माहिती आहे का? पूर्ण एक चौकोन तयार करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला काय होईल माहिती आहे का? पूर्ण असं कट करता येईल. तर तुम्हाला जे शेप हवे आहे ना, तर समजा आपण काय करतो, शंकरपाळीचे चौकोनी आकार ठेवतो किंवा कापण्या कशा करतो त्या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. तिथे मी काय केलंय, चौकोनी आकार ठेवलाय. तिथे तुम्ही पाहत असाल की आता कट करून घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे चमचा असेल तर ते पण घेऊ शकता. पण मी म्हणलं चला सुरीने पण होऊ शकतं, तर कशाला चमचा घ्यायचा म्हणून मी काय केले, सुरीच्या साहाय्याने पूर्ण असे कट करून घेतलेले आहेत.
आणि तुम्ही तर पाहत असाल की कशा प्रकारे आहे ना, तर काय केलंय मी पूर्ण असं जाडसर ठेवलेलं आहे. आणि आता काय करायचं माहिती का, माझ्या जे आहेत ना, तर पूर्ण शंकरपाळ्या आहेत ना, ते पूर्ण झालेल्या आहेत. तर मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये ना जेवढी मला म्हणजे तेल हवे ना तेवढं मी टाकून घेतले, जेणेकरून आपल्या शंकरपाळ्या चांगल्यापैकी तळल्या जाईल. तेवढं तेल घ्यायचं आहे. आणि आता काय करायचंय माहिती आहे का, हाताच्या साहाय्याने म्हणजे तेलामध्ये टाकायचे नाही का, भाजण्याची शक्यता असते. तर काय करायचं, झाऱ्या असतो, झाऱ्यामध्ये थोडं-थोडं जसं लागेल तसं घ्यायचं आणि डायरेक्टली आपल्या तेलामध्ये ॲड करायचे आणि जेणेकरून हातावरती पण तेल येणार नाही. हे पण थोडंसं लक्ष द्यायचं आहे, कारण कुकिंग करताना बरंच काही होऊ शकतं. तर थोडंसं दुर्लक्ष न करता फक्त लक्ष देऊन जर कामं केले तर व्यवस्थित होतात. आणि तुम्ही तर पाहत असाल की मी काय केलं, थोडं 2-2 मिनिटाला चालवत राहिले. गॅसचा फ्लेम हाय करायचा नाही, कारण काय होतं, जी वरची बाजू असते ती एकदम काय होतं की तळल्या जाते आणि आतमधली जी बाजू असते ना ती तशीच कच्ची राहते. आणि पिठाला तर तुम्हाला माहितीच आहे की कच्चा पण आतमध्ये राहतोच. त्यासाठी मीडियम गॅस ठेवायचा. मीडियम गॅसवरतीच कंटिन्युअसली काय करायचंय, झाऱ्या आहे ना ते चालवत राहायचंय. आणि तुम्ही तर पाहत असाल की जी पहिला घाणा होता ना तो पण मी काढून घेतलाय. आणि काय करायचं, त्याचा कलर जे आहे ना, तर बिस्किटाचा कलर कसा असतो लाईट गोल्डन असाच ठेवायचा आहे. जास्त काय काळं करायचं नाही, कारण टेस्ट खूप महत्त्वाची आहे. तर काय होतं, थोडंसं जळलं जरी गेलं तर त्याचा कडूट असा फ्लेवर येतो. तर फायनली माझी जी शंकरपाळ्याची रेसिपी आहे ना ती एकदम झालेली आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि हो, ज्यांनी ज्यांनी माझा व्हिडिओ पाहिला असेल त्यांचा मनापासून आभार मानते. हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा. सर्वात महत्त्वाचं खात राहा, आनंदात राहा, हसत राहा.